oscare 2024च्या पुरस्कार सोहळ्यात प्रसिद्ध दिग्दर्शक क्रिस्तोफर नोलनच्या oppenheimer या चित्रपटानं बाजी मारली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून या चित्रपटाला ऑस्कर मिळाल्याविषयीच्या चर्चांना उधाण आले होते. ऑस्करमध्ये oppenheimer या चित्रपटाला 13 नामांकनं मिळाली होती. नोलनच्या ओपनहायमरने यावर्षीच्या ऑस्कर सोहळ्यात कमाल केली आहे. ओपनहायमरला Best Pictures, Best Director, Best Actor, Best Supporting Actor, Best Film Editing, Best Original Score आणि बेस्ट सिनेमॅटोग्राफी यासाठी मानाचे ऑस्कर मिळाले आहेत. एकूण 7 पुरस्कारांवर या सिनेमाने आपलं नाव कोरलंय. भगवद्गीतेचा अभ्यासक ते अणुबॉम्बचा चाहता असणाऱ्या जे रॉबर्ट oppenheimer यांची गोष्ट या सिनेमात प्रेक्षकांना पाहायला मिळेल. christopher nolan याने oppenheimer या चित्रपटाच्या दिग्दर्शनाची धुरा सांभाळली आहे. अणुबॉम्बचा शोध लावणाऱ्या जे रॉबर्ट ओपनहायमरवर चित्रपट असून या चित्रपटाला जगभरातल्या प्रेक्षकांनी चांगलाच प्रतिसाद दिला. christopher nolan हा हॉलिवूडमधील आघाडीचा दिग्दर्शक आहे. त्याचे चित्रपट म्हणजे प्रेक्षकांना एक प्रकारची पर्वणीच असते. आपल्या वेगळ्या धाटणीच्या दिग्दर्शनासाठी नोलन नेहमीच ओळखला जातो आणि त्याच्या नवनवीन कल्पनांमुळे तो प्रेक्षकांच्या मनात आपली एक वेगळीच जागा निर्माण करतो. क्रिस्तोफर नोलनचे चित्रपट बॉक्स ऑफिसवर दमदार कमाई करत असतात. Tenet, The Dark Knight Rises, Interstellar, Inception, Batman Begins, Insomnia, The Dark Knight, Dunkirk, Memento, The Prestige हे क्रिस्तोफर नोलनचे सिनेमे प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेत. बॉक्स ऑफिसवर या चित्रपटाने आपली छाप सोडली आहे. दुसऱ्या महायुद्धाच्या काळात लागलेल्या अणुबॉम्बच्या शोधाने अवघ्या जगाला बदलवून टाकलं. अमेरिकेने त्याचा वापर करत जपानच्या हिरोशिमा आणि नागासाकी या शहरांना बेचिराख केलं. आजही जगावर अणुबॉम्बचे संकट कायम असून जग त्याच्या भीतीच्या छायेखाली वावरते. त्याच अणुबॉम्बचा शोध जे रॉबर्ट oppenheimer यांनी लावला. ओपनहायमरच्या माध्यमातून त्यांना अणुबॉम्बचा शोध, त्याचा केला जाणारा वापर, त्याचे जागतिक राजकारणावर झालेले परिणाम, अमेरिकेचं धोरण आणि या सगळ्याचा मानवतेशी असलेला संबंध यावर प्रकाशझोत टाकला होता. त्यामुळे त्याच्यावर कौतुकाचा वर्षाव केला असल्याचं दिसून आले.